नमस्कार मित्रांनो, कोकणी_म्हारक्याच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल की आत्ताच्या व्हिडिओ आहेत त्या स्पेशल होणार आहेत. आत्ताच्या म्हणजे किती 10 व्हिडिओ आहेत माझ्याकडे अशा पॅनड्रॉला मला सापडल्या आणि त्या खूप जुन्या आहेत. खूप जुन्या म्हणजे यूट्यूब चॅनल चालू करण्याच्या अगोदरच्या व्हिडिओ. तर त्या बघूनही मला खूप आनंद झाला की म्हणजे खूप म्हणजे जुन्या. तर अशा प्रकारे मी त्या एक मेमरी म्हणून यूट्यूबला अपलोड करायचं ठरवलं आहे. आणि मेमरी म्हणजे टाइमपास नाही आहे ॲक्च्युली, त्याच्यामध्ये कंटेंटसुद्धा आहे, त्यामध्ये सुद्धा कंटेंट आहे ना की तुम्ही म्हणाल की मेमरी म्हणून काही अपलोड करतो असं काही नाही आहे. तर त्यामध्ये खूप खतरनाकवाला कंटेंट आहे कोकणातला. तर त्या व्हिडिओचा थोडंफार एक इंट्रोडक्शन देतो. अशा 10 व्हिडिओ आहेत आणि त्या तुम्हाला नक्की आवडतील, म्हणजे नक्की आवडतील म्हणजे आवडतीलच. तर त्यातलं 10 व्हिडिओचं एकाच इंट्रोडक्शनमध्ये देत नाही. तर त्यातली ही पहिली व्हिडिओ आहे आणि ही व्हिडिओ आहे सशावरती, ससा रॅबिट. ओके, तर ह्याच्यामध्ये थोडंफार थोडक्यात इंट्रोडक्शन देतो. ह्याच्यात काय झालं माहिती का, मी नुकताच गावाला गेलो होतो आणि लहान पोरं म्हणजे संची छकुली वगैरे केवढी लहान म्हणजे लहान आहे ते तुम्हाला व्हिडिओ बघून कळेलच. आता मला अंदाज नाही तेवढा किती, बट खूप लहान आहेत म्हणजे तिसरी चौथीची आहेत. ओके, तर अशा प्रकारची मुलं आहेत, ती नदीवर जात होती तर त्याने bandukine ससा मारला. आहे ना शॉकिंग. तर पुढे व्हिडिओ बघा. आणि सगळ्यात पॉईंट एक आहे की व्हिडिओच्या शेवटी एक हिंट आहे. ओके, सो ती व्हिडिओ बघा पूर्ण तुम्ही. ॲक्च्युली ती यूट्यूब चॅनल चालू करण्याच्या अगोदरची आहे, सो थोडंफार समजून घ्या. म्हणजे आत्ताही थोडं समजूनच घेता तुम्ही, तरी पण समजून घ्या की खूप जुनी आहे व्हिडिओ. खूप जुनी म्हणजे यूट्यूब चॅनल मी थोडक्यात माझ्याबद्दल सांगतो. मी यूट्यूब चॅनल आत्ताच चालू केला आहे, एक वर्ष पण झालेलं नाही आहे, बट लोकांचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे आहे. सो मलाही बोलतात ना, मलाही मजा येते यूट्यूब व्हिडिओ बनवायला. ओके, सो अशीच साथ राहू द्या आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अशा 10 व्हिडिओ आहेत, त्यातली पहिली व्हिडिओ आहे सशाची. त्याच्यानंतर पुढे खूप आहे, जसं की खारुताईची आहे, खाजनातली आहे, भाताची आहे, भाताच्या नंतर कोकणी माणूस दुहेरी पीक कसं घेतो, किंवा अजून खूप प्रकारच्या व्हिडिओ आहेत अजून. तर त्या सागरगोटा जंगलातला एक जीव असतो जो की गणपतीत पावसाळ्यात बाहेर येतो, तो त्याची आहे. तर ते पुढच्या व्हिडिओ नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी त्यांचं इंट्रोडक्शन देत राहीन. ही सशाची व्हिडिओ आहे, थोडं थोडं फास्ट सांगतोय कारण का टाइमपास व्हायला नको आहे, तुम्हालाही बोर व्हायला नको आहे. सो उशीर न करता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मी चाललोय आता ससा बघायला. ससा बघायला म्हणजे मला कानावर खबर आले की आमच्या वाडीतल्या छोट्या छोट्या पोरांनी ससा मारलाय मालावर म्हणून. तर आता बघायला चाललोय. तर खरोखर मारलाय की काय माहीत नाही, मला वाटत तर नाही मारला असेल, पण आता आई बोलले लहान लहान पोरांनी ससा मारलाय, तर जाऊन बघून येतो. बघूया आता खरोखर ससा मारला आहे की नाही. आता गेल्यावर समजेल. जरा फास्टच जातो म्हणजे बघू आता काय झालं. हे वाडे आहेत आमच्याकडले, मग जाऊन ससा बघायला जाऊया. हे कुठं दोस्त?
वरती जातोय.
कुठं
वरती ससा मारले तिथे.
ससा मारला? हो चल चल चल. मला आई बोलली कुणी कुणी मारला ससा?
मी
होय काय? हां हां, कुठं मारला तुम्ही?
इथंच वरती.
होय काय? अरे मला आई बोलली, मला खोटा वाटत होता, मला वाटलं नाही की मारला असेल म्हणून.
हा.
पण आता तू बोलतोयस, तू जायचंस कुठं आता? घरात कशाला आला होतास?
कोणती यायला आलो तो?
कोयतीन आला होतास काय?
हा.
चल लय लांब आहे. अरे हो काय आहेत बा पोरं. अरे ससा मारला हो? हां हां, कुठं आहे? अरे होय रे, खरोखर आईला मोठा आहे र. इच्छा गावात ससाच आहे ना रा?
हो.
होय र, लय मोठा आहे. कसं काय मारला तुम्ही?
बंदुकी.
बंदुकीने मारला काय?
हा.
कुठे आहे बंदूक?
ठीक आहे. काय?
ही बंदूक काय? कोणची बंदूक ती नवीन दिसते?
आमची.
होय काय? कुणी आणला?
पप्पानी.
पप्पाच आणली काय? आयला भारी आहे र. कधी आणली?
कालच.
काल आणले आणले उद्घाटन केला आज मग.
हो.
पण कसं काय मारला? कुठे गेलो होतो तुम्ही?
नदीवर गेलेला होता ना.
नदीवर गेलो होतो काय? कशाला नदीवर गेलो होतो?
हे डुक्कर मारायला गेलेला होता.
हा मग?
एवढा ससा गावला वाटत ससा.
मग डुकराचा आवाज सशावर घातला हो?
मग.
आयला पण कसं काय एवढं मारला रे? आयला मग आता काय करता आता?
पण नेताव घरात.
होय काय? किती जण मिळले तुम्ही? एवढी जण गेली होती हो?
हो.
अजून कोण आहे ती? ए छकोली, ससा मारला? आयला तू पण पोरांच्यातनं जातेस? अरे भारी आहे. मग काय आता घ्या, चला न्या.
मग थांबा, इथली काठी काढून आणतो सर्व.
जा तुमची.
हां, काठी काठी काढतोस काय? हां हां, चालते चालते. हा बघा, ह्या पोरांनी, ह्या म्हणजे आमच्या वाडीतल्या पोरांनी ही केलाय, ससा मारलाय. मला समजलं तर मी बघायला आलो, मला वाटलं नाही की खरं आहे की खोटं आहे, पण आता हे बघा खरंच मारलाय हो. ससा पण खूप मोठा आहे. आता बघू पोरं काय करतायत ती. आणि बंदूक पण भारी आहे. तर बंदूक मला आवडली आहे, काय पण बोला. ह्याला नवीन आहे, दाखव इकडे बघूया. भारी आहे बघा, बंदूक कसली भारी आहे, एका टोटीची दिसते.
हो, एका टुट्टीचीच आहे.
होय होय, हा बघा इकडे काठी जोडतो. आता बघूया काय करताय. काठी कशाला रे संचित?
घरात न्यायला.
घरात न्यायला.
कसा नेता तो ससा? हे बाबा सावकाश सोडा. आयला मग कसं काय लगेच कोणी मारला? नेम कोणचा एवढा?
संचित.
संचितने मारला ना काय? आयला मग किती आवाज घातला? मला वाटते 5-6 आवाज घातला असेल तेव्हा गावाला असेल कुठं.
नाही, 10-5 गोळ्या टाकलेल्या.
काय सांगता हो काय? मेलं मग गोळ्या वाया जळवल्या.
बघतच नव्हता.
माझ्या गोळ्याला बाकी आहेत का?
हा हा एक.
किती हाय दाखव बघूया,
ही बघा.
दाखव रे. ही बघा गोली, पण ती अशी काचेची वाटते बा.
नाही, लोखंडीची आहे.
लोखंडाची आहे काय? मला वाटले काचेची की काय.
लागते भारी ती.
होय भारी रे.
मजबूत लागते.
आयला होय रे, कुठं तोंडावर मारलास काय रे?
होय, तोंडावर टाकला नेमकं.
होय तोंडावर रक्त आलाय, बरोबर बरोबर. काय रे तू तुटतोय का नाही काठी? तोडू काय मी? थांब जरा, थांब बघू. थोडासा पाय द्यायचा ना.
हां, हे काय अशी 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 तुटली पाहिजे की. आणि आता या काठीवरून कसं नेणार?
वेल शोधायला लागल आता.
हा वेल शोधा, वेल शोधा. कुठे कसली वेल रे?
कुठली पण गावलती घ्यायची.
होय काय बरं दक्षू कुठली वेल घेतोय?
गावली काय, गावली काय, गावली गावली कुठे आहे?
वेल गावली वाटते ह्याला. आता बघूया काय करतायत कसं. कसली वेल आहे रे, कसली पण काय?
हा आता भेटेल ते काढायची.
हे आता पोरं बा आता काठी काढली ह्यानी आणि आता ही वेल काढतायत. आता वेल काढून कसं नेतात काय माहीत नाही. आता बघू तुम्हाला. तुम्हाला काय झालं चकुली? गप ग चकुली, तू काय पण बोलतेस. हे तू काढा काढा लवकर काढा. मेलो चला भाता नाही जायचं आहे. हे मग मला मटण द्याल का नाही ससेचा?
हा देता.
द्याल ना? आणि मी काय म्हणतो, बंदूक मला भेटेल का उद्याला? उद्या मी जाणार आहे.
हा भेटेल की. आधी बघायला लागते छर आहेत काय.
छर छर संपलेत का आहेत?
काय माहित.
असलं तर देशील काय, देशील काय?
हा देतो की.
पण पप्पाच काय बोलणार नाही ना?
नाही, पप्पांना सांगून देईन मी.
चालते चालते. अरे काढा लवकर, मेलं आपल्याला इथं जायचं आहे, भाताना जायचं आहे. एकतर पाऊस पण येतोय, पाऊस पण लय उठलाय असा.
हात चालवले
ही एक वेळ बस होईल
नाही बघतो अजून एक कुठे भेटते काय.
बघ इथं, इथं जवळच असेल बघ त्याच्या जोडीला कुठेतरी.
बघतो इकडे मी.
हां हां बघ भेटते तिकडं.
बघायचे काय?
कुठं घेतली कुठं? काय ह्याची नजर भारी आहे बाबा. ससा पण तुला दिसला काय रे?
ह्यालाच दिसला सगळा.
होय काय,
ससा पण दिसला धावताना.
होय काय? सावका
बसणार संचित दोनच
बघा बस होते काय.
होईल.
अ छकुली तू काय अगं त्या काठीवरून ससा न्यायचा आपल्याला, ती काठी तोडशील बिडशील.
कटी
चल त्या दादाकडे देस.
दे कटी.
अगं छकुली सोड देस.
त्याला अशी त्याच्या काठीवर बघितला.
हां
वीर तू बंदूक आण.
हां बंदूक आहे, बंदूक नीट ठेवा. हे गोली बिली भरलेली नाही ना आतमध्ये?
नाही गोळ्या काढले.
हां हां काढल्या ना. हां हां हे संचित आण लवकर, भाता न्यायचं आहे. एकच वेळ दोन काढल्या होत्यास ना?
दुसरी लेणी आणला ना.
ना मेला तुझ्या पायात आहे ती बघ. काय रे तू, अरे काय,
संचित वेळ आण.
अरे काय हरवलीस काय? कसा कसा आता बघा हा काय करतोय. काय केलंस रे?
काठी घातली तर वेळ आणतोय ना.
हां ते बांधणार काय?
हा
बघा बघा कसं काय पोरं बघा किती लहान पोरं आहेत आणि त्यांनी ससा मारला. आणि बघा आता काय कसं करतायत.
कॉकटेल इकडं घेतो असं असं इथं घेतो.
हे चल बस झाली. हां रस्त्यावर घे म्हणजे बांधाय चांगला जमल. पण ह्याचं वाटं किती आहेत? अजून कुठली माणसं आहेत का तुम्हाला जेवढ्या ना?
आम्हीच घेता, आमच्या याचं हात त्या पोरांना देताव.
तुम्हीच ना, म्हणजे जेवढं आलं त्यांनाच ना?
हा देताव.
मग मला पण द्या मिळलं. हां चालेल चालेल.
दे रे.
दोन तुकडे कर त्याचं.
दोन दोन आहेत ना वेली.
अरे दोन वेली कुठं ह्यांना हरवलं मला वाटतंय. संचित तू हरवलीस मला वाटतंय.
नाही मी तिथे टाकली, ह्याने घेतला होती.
हां कसं कसं बांधता बघूया, बांधा बघूया. अरे ही काय मेलं, ही पायाखाली काय, ही काय? मग मेलं मेलं सशाला ठेवली वेलीवरती आणि वेल शोधतायत. हा आता बघूया कसा बांधतोय हा. अरे थांब याला. हां सावकाश बांधा.
हा वरडायला आता तर व्हायला.
बघा पोरं बघ कशी काय म्हणतात ना, कसबी पोरं आहेत. कसबी, कसबी म्हणजे कसबी शब्दाचा अर्थ माहिती आहे का तुम्हाला?
वास काय
कसबी म्हणजे कसं माहिती आहे काय, सर्व कामात एक्सपर्ट असणारे ते कसबी बोलतात. संचितने बांधला ना रे. दक्षू बांध पटकन, भात आणायचा आहे, पाऊस येतोय. संचित बांध रे, त्याला जमत नाही बांधा.
बांधरे संचित
घुसव अशीच कशी तरी. दक्षू घुसवतोय अशी घुसव.
इकडची झाली.
इकडे संचितने बांधला नाही. संचित बाबा कसबी आहे.
तोला बघायला पाहिजे.
संचित कर पटकन मिळालास कमी येऊ.
काय करता आम्ही?
हां आता करत होता तसंच कर. बाबू ससा मारला हो तुम्ही? होय बाबू, मी नाही मग कोणी दादानं मारला. तर उचला आता, उचला आणि चला. मला भारी आयडिया रे. चला घरात. बरं बंधू घ्या, कोयती मिळो, कोयती ती घ्या. हा बा ससं पोरं घेऊन बा कसं आलंय. डुकराला पण अशीच नाही हात घ्यायला.
हो
बा असा पांढरा पांढरा. अरे इकडं चला. ए अरे आले वाटण, चला कुठं तरी. इकडं चला, इकडं चला. चला ही गपचूप सांगा, कोणा सांगू नका, नाही तर मटण घ्यायला येतील. हे पण तुम्ही मला मटण द्याल का नाही खरं सांगा आधी.
हा देता.
हां चालेल, मी आता भात आणायला जातोय आणि भात आणून झाला की मी येतो.
हा
तुम्ही कोणाकडे येऊ? संचितकडे येऊ का दत्तूकडे येऊ? हां चालेल चालेल चालेल.
मम्मी
ए चकुली ये तिकडं, डुकर येतोय. ए बाबू सावकाश चल.
आता येतोय का?
हे बघा, आता तुम्ही पोरं बघितलात की कसा छोट्या छोट्या पोरांनी <laughs> कसा मारलाय. तर जाऊ दे, ती बंदूक बिंदूक होती, ती असा डमी होती, जरा बनवलेली होती. तर ससा कसा मारलाय की आम्ही असं चाललो होतो नदीवरती, तर दिसला, तर नेमकं त्याचं लक्ष नव्हतं. ससा ससा असा सहजासहजी मारला जात नाही, पण मीच मारलाय ससा, तो दगडाने मारलाय. बंदूक बिंदूक काय नाही, दगड नेमका त्याच्या तोंडाला लागला. माझा मग तसा नेम नाही, पण बाय मिस्टेकली आला नेम आणि पडला. त्यात काय आता बघू.
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ ही? तर ह्यामध्ये काय माहिती का, तुम्हाला एकदम खरं खरं सांगतो, म्हणजे व्हिडिओ ते दाखवलं ना, ते एक प्रकारचा play होता, natak होतं. जसं की मुलांना मी सांगितलं होतं असं असं करायचं आपल्याला, ते खरं नाही, सशाला मारले वगैरे काही नाही आम्ही. ते तर तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, ते बंदूक बिंदूक काय डमी म्हणजे आपल्या झापाच्या नाही का बनवायचो, बॅट वगैरे बनवायचो, त्याच प्रकारे ही बंदूक बनवली होती. तर त्याच्यामुळे ते आम्हाला काय झालं, कोणतरी रानात गेलो होतो, वाड्याच्या वरची आहे तीच व्हिडिओ, तर तिकडे ससा सापडला, एक मेलेला ससा होता. तर का मुलं गेली होती, पोरं गेली होती, तर बोललो का नाही आपण एक यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे काही वर्षानंतर, तर त्यासाठी एक प्रॅक्टिस म्हणून बनवूया व्हिडिओ. तर त्या प्रकारे ही प्रॅक्टिस म्हणून व्हिडिओ बनवली होती. तर हे खरं खरं नाही, तो ससा काही कारणामुळे मेला होता, कशामुळे मेला होता काय माहीत नाही. मग बोललो आपण एक natak बनवूया, तर त्यावरती व्हिडिओ होती. तर कमेंट करून सांगा मग तुम्हाला कसं सांगणार, मला सांगा. सो तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ? So bye bye.